नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7090 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 42 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6600 रुपये आणि सर्वात दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1437 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 402 क्विंटलची, किमान दर भेटले 7810 रुपये, कमाल दर भेटले 7979 रुपये आणि सर्वात दर भेटले 7914 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 884 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 7738 रुपये आणि सर्वात दर भेटले 7738 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमहून जात आहे लोकल, आवक आलेली 1148 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7922 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 818 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये आणि सर्वात दर भेटले 8100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.